माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती केली होती, मला हा मेघदूत बंगला आपण द्यावा. तेव्हा फडणवीस साहेबांनी मेघदूत बंगला हा माझ्या नावावरती मला दिला.
मंत्री Shambhuraj Desaiंनी मेघदूत बंगल्यामध्ये तब्बल पंचावन्न वर्षानंतर गृहप्रवेश केला आणि यावेळेला त्यांच्यासह त्यांच्या मातोश्रींना अश्रू अनावर झाले होते.
आजोबा स्वर्गीय बाळासाहेब देसाईंनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांना मेघदूत बंगला मिळाला होता. याच मेघदूत बंगल्यात Shambhuraj Desaiंचा जन्म झाला आणि त्यांचं बालपणही गेलं. चार जुलै एकोणीसशे सत्तर रोजी बाळासाहेब देसाईंचं मुख्यमंत्रीपद हुकल्यानं त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि मेघदूतचे दरवाजे बंद केले. आज त्यांचे नातू Shambhuraj Desai यांनी मेघदूतमध्ये प्रवेश करत परंपरेला नवसंजीवनी दिली. तब्बल पंचावन्न वर्षानंतर Shambhuraj Desaiंनी मेघदूत बंगल्यात कुटुंबासह गृहप्रवेश केलाय.
माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती केली होती की मला हा मेघदूत बंगला आपण द्यावा. जेव्हा बंगल्यांचं वाटप मंत्र्यांनी केलं तेव्हा फडणवीस साहेबांनी मेघदूत बंगला हा माझ्या नावावरती मला दिला. त्याच्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो.